आई, काहून एवढे लेट झाले तुम्ही? आज लयच टाइम लागला तुम्हाला पोचाले.
तुझ्या मायचंच तर होत नाही लवकर, एक घंटा लागते तिले तयारीले आणि निघायच्या वक्ती झांबल झांबल करते, म्हणून तर पहिली एस टी हुकली आमची.
मले काय इतका टाइम लागते काय तयारीले? थोडं झप झप चालली असते तर भेटली असती ना आपल्याले पहिली असती. आपल्या समोरूनच तर गेली असती, हात दाखवून बी थांबवली नाही बाणबुवाऱ्यानं.
जाऊ दे ना बाई, होतच राहते तुम्हाला. कोणतं कोर्ट कचऱ्याचं काम होतं? फक्त उन्हाच्या पहिले आले असते, बाकी एवढंच.
बरं ते जाऊ दे, लेकरं नाही दिसून राहिले मले, कुठे गेले लेक?
आज क्रिकेटची मॅच आहे त्याची, नाश्ता पाणी केलं आणि गेले की आले, येतील जेवणाच्या वक्ती.
तू या नवरा बी दिसून नाही राहिला, कुठे गेला तो ढेरपोट्या?
काही बोलतं काय व हेंबाळे, घरी असतील ना जाय बापू, ऐकतील ना ते. हां संगीताबाई घरी आहेत का ते की कुठे गेले?
पाठवलं त्याले भाजीपाला आणि मटण आणाले, एवढ्यात यायला पाहिजे होतं. माहेरचं कोणी येणार म्हणलं तर जास्तच टाइम लावते ना माझ्या नवरा.
अरे वा, मटण आणून राहिले का जावाई बापू? बरं संगीताबाई, अं, तू त्याले फोन करून सांग चांगलं कव्व कव्व मटण आणा म्हणा. मागच्या बारीनं आणलेलं मटण लयच धोळ होतं, मला बोट्या बी नाही खाता आल्या बराबर.
बाबा लय वेळचे जायला लागते, येतीलच एवढ्यात.
संगीताबाई मग एक काम करजो, जरा जास्त शिजवायला लावजो मटण आणि तिखट बी थोडं कमीच टाकायला लावजो. मागच्या बारीनं मला लय तकलीफ झालती, निरा पळतच जा लागे, निरा धारच लागली होती हो बिचारे.
एवढं कायले खा लागते मग, अंडरपॅन्ट भरे लोक. आला वाटते माय तुया नवरा, आता पाय ना कसा गुरु गुरु पाहिन तर आम्हाले.
राम राम जावई बापू, या या बसा. संगीताबाई पाणी आण जावई बापूले.
साल मी मायाच घरी पाहुणा झालो का लेक? अ राम राम सासरे बा, लय टाइम झाला काय येऊन तुम्हाला? काही तकलीफ तर नाही झाली ना तुम्हाला येताना?
नाही नाही, काही तकलीफ नाही झाली आम्हाले, मस्त जागा बी भेटली होती आम्हाला एस टीत.
अहो तुम्ही जा आता किचनमध्ये, कांदा कापून ठेवला आहे आणि मसाला बी रेडी आहे. तुम्ही ते मटण चांगलं धुवून उकडायला ठेवा आणि जास्त शिजू द्या. मागच्या बारीनं धोड बकऱ्याचं मटण आणलं होतं वाटते तुम्ही, या वक्ताला चांगलं आणलं आहे ना. आणि भाजी बी तिखट झाली मागची, तिखट कमी टाक जा. मागच्या बा- बारीनं माझ्या बाबाला धारच लागली होती.
तुला तर आवडली होती त्या दिवसची भाजी, हा? आणि आता म्हणतो धोळ होतं आणि तिखट झालती.
ते मागचं जाऊ द्या, आता चांगली करा बरं भाजी. पहिलेच तर लय टाइम झालाय, भूक लागली असेल माझ्या माय बापाला. पहिलेच तर किती वेळचे येऊन आहे ते उन्हातानात.
अहो संगीते, तू तर ये, काही मदत करणं, भांडे कुंडे काढा लागते, पाणी द्या लागते.
तेवढे करता नाही येत काय तुम्हाला? मी काय रोज बोलवतो काय तुम्हाला? भांडे कुंडे काढाले आणि पाणी द्याले? मला बोलू द्या माझ्या आई बाबासोबत, ते काही रोज रोज येऊन नाही बसत.
संगीता मधा मधात जाऊन पाहत जाय, नाही तर करून देईन कशी भाजी जावई बापू.
हो ना, माय लायकीची बनली पाहिजे बा भाजी.
तुम्ही नका जास्त लोड घेऊ, चांगला दम दिला आहे म्या. बरं मला सांग नाही, काय म्हणते आपलं गाव, आपलं येत आहे?
काय होईन आपल्या गावाले आणि येटायले, बांडबुवारे आहेत सगळे.
काहून काय काय झालं आता?
काय होईन ती आहे ना आपल्या घरासमोरची घुबड, एवढ्यात लईच शानपणा करून राहिली ते.
कोण, ती शकुंतला काकू का तिची सून?
सून नाही नो my, तेच चिलम तोंडी शकुंतली.
काऊन हो माय, काय केलं तिने आता?
साऱ्या एट्यात माया चुकल्या करत फिरते, एका बी बाईले मायाशी बोलू देत नाही. आणि हे आपल्या घरची रंबा बी तिले सामील होते नाही व.
अहो माय, आता आपल्या घरच्या रंभेले काय करायला लागते आगाऊ का? भाऊले सांग ना मग, त्या शकुंतलेशी बोलू नको देत जाऊ म्हणा या रंभेले.
तुया भाऊ, तुया भावाचं तर नावच नको काढू तू. बायकोच पुढचा बैल आहे तुया भाऊ, एक नाही चालत नाव त्याची त्याच्या बायको पुढं. ती तिचे किस्से तर तुला न मग राती सांगीन मी.
त्या रंभीची वरात मीच काढीन एखाद्या वक्ती, मला येऊ तर दे फक्त गावाले, आणि त्या शकुंतलीची काढतो चांगली.
एवढी जांडेल आहे ना ती शकुंतली, काय सांगू तुले संगीते. एवढं पाणी टाकते तिच्या अंगणात आणि सारं पाणी आपल्या अंगणात जमा होते. आपल्या अंगणात डाबर आहे ना, तर पुरा चिखल होते. तर ती अंगणात त्या दिवशी अशी जोरात पडली ना व मी पाय घसरून, अजून बी कंबर दुखते माई.
हलकट मेली. हा माई, फक्त तुम्हीच येते आता गावाले आणि चांगल्या झिटक्या उकटते त्या शकुंतलीच्या आणि आपल्या घरच्या रंभीच्या बी.
अहो बाया हो, तुमच्या गोष्टी तर रातभर बी खतम नाही होतील. जाऊन पाहा ना ते जावे बापू कशी भाजी बनवून राहिले तर.
जाय व माय, मले बी खूप भूक लागली आहे. पाय तो ढेर पोट्या, नाही तर कशी बी भाजी करीन. तसं बी तुया नवऱ्याले आम्ही निरासलतोच ना. पायत नाही कसा माझ्याकडे गुरु गुरु पायत होता तो. त्याले म्हणा सासू सासरे येता घरा तोची दिवाळी दसरा.